लालबागच्या राजाच्या चरणी भाविक भरभरून दान करतायत. सात दिवसानंतर राजाच्या दानपेटीत चार कोटी रुपयांची रोख रक्कम जमा झाली, तर जवळपास नव्याण्णव लाख रुपये किमतीचं तीन किलो दोनशे ग्रॅम सोनं आणि तेवीस लाख किमतीची अठ्ठेचाळीस किलो चांदीही बाप्पाच्या चरणी अर्पण करण्यात आली आहे. यासोबतच परकीय चलन, सोन्या चांदीच्या भेटवस्तूंची संख्याही मोठी असल्याचं खजिनदार महेश जाधव यांनी सांगितलं. या सर्व दागिन्यांचा लिलाव एकोणीस, वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी लालबाग राजाच्या मुख्य स्टेजवर होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल अभिनेते नाना पाटेकर यांच्या घरच्या गणपतीचं दर्शन घेतलं. राज ठाकरे त्यांच्या मातोश्री कुंदाताई आणि मुलगा अमितसह नानांच्या माहीमच्या घरी पोहोचले. राज यांनी आपल्या कुटुंबियांसह बाप्पाचं दर्शन घेतलं. त्याचवेळी अभिनेते महेश मांजरेकरही नानांच्या घरी आले होते. ठाकरे पाटेकर कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कौटुंबिक स्नेह आहे, त्यामुळे यंदाही न चुकता राज यांनी नानांच्या घरी हजेरी लावली. गणेशोत्सवात प्रत्येक मंडळाचा आकर्षक देखावा करण्याचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रमही राबवण्यात येतात. मुंबईतल्या अंधेरीतल्या क्रांतिमित्र मंडळानं असाच एक अनोखा प्रयत्न केला. या मंडळानं स्थानिकांसाठी आधार कार्ड काढण्याची नोंदणी सुरू केली. विशेष म्हणजे प्रत्येकाच्या घरी आधार कार्ड पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा याच मंडळानं घेतली आहे. सोलापुरातल्या गोकुळधाम वसाहतीतला सार्वजनिक गणेशोत्सव हा खऱ्या अर्थानं सामाजिक उत्सव ठरला. गणेशोत्सवासाठी जमलेल्या वर्गणीतून कुठलीही भव्य दिव्य आरास किंवा रोषणाई न करता वसाहतीतील मूलभूत सुविधा पूर्ण करण्यात आल्या आहेत. वसाहतीतील बत्तीस कुटुंबांनी वर्गणी काढून परिसर, सीसीटीव्ही कॅमेरे, पथदिवे, ड्रेनेजची आधुनिक व्यवस्था तसंच रस्ते बनवण्याचं काम हाती घेतलं आहे. पुणे शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शिंदे गणपतीचं रूप असलेल्या हत्तीला दत्तक घेत त्यांनी गणेशोत्सव साजरा करतायत. कात्रज उद्यानातील दोन हत्तींपैकी मीरा नावाची हत्तीण त्यांनी दहा दिवसांसाठी दत्तक घेतली आहे. या दहा दिवसातील तिच्या खाण्यापिण्याचा, औषधांचा खर्च शिंदे करणार आहेत. विशेष म्हणजे गणेशोत्सवादरम्यानच सहा सप्टेंबर रोजी मीराचा वाढदिवसही साजरा करण्यात आला.